जामखेड तालुका सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय नाट्यछटा स्पर्धेमध्ये अहमदनगर येथील राजश्री प्रसाद भनगे हिने प्रथम क्रमांक तर कलिका जावळे हिने द्वितीय, अनुष्का तंटक हिने तृतीय क्रमांक पटकावला आहे. जामखेड येथे सार्वजनिक शिवजयंती महोत्सव निमित्ताने बारा फेब्रुवारी ते एकोणावीस फेब्रुवारीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्वधर्मीय, सर्वपक्षीय, तालुकास्तरीय अशा भव्यदिव्य सार्वजनिक जयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. जामखेड शहरामधील सकाळी लोकमान्य वाचनालय येथे राज्यस्तरीय नाट्यछटा स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. याप्रसंगी जिल्हा बँकेचे संचालक अमोल राळेभात यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी प्राध्यापक मधुकर राळेभात, अवधूत पवार, शहाजी राळेभात, डॉक्टर प्रशांत गायकवाड, डॉक्टर भरत देवकर, दत्तात्रय सोले पाटील, तात्याराम बांदल, महेश यादव, संभाजी राळेभात, संतोष सरमसकर, कुंडल राळेभात, अमित जाधव, अशोक शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर हजर होते. याप्रसंगी स्पर्धेचे परीक्षक म्हणून नगर येथील देवीप्रसाद चव्हाण यांनी काम पाहिलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षिसांचे वितरण मोठ्या उत्साहात पार पडले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अविनाश बोधले, दीपक तुपेरे, रजनीकांत साखरे यांनी खास परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष सरसमकर यांनी केले तर आभार अवधूत पवार यांनी मानले.
तसं तर सरकारनं सुद्धा कर्ज माफ केलंय ना गं. अरे पण मी त्याआधीच कर्ज भरून मोकळा झालो. खाऊन पिऊन सुखी हाय बघ दत्ता. अरे त्या किसनाचं सरपंच पद गेलं म्हण. हो, कारण त्याला तीन पोरं आहेत ना. अरे मग पोरं किती पाहिजे ते बी सरकारनंच ठरवायचं की काय? ते बघ शिवा आला, शिवा आला. अरे अरे शिवा, लयच मोकळा झालाय की रे तू. काय रे शिवा, कुठेस तू हल्ली? दिसत नाहीस, बोलत नाहीस. अरे शिवा, कांदा नेला का सोलापूरला तुझ्यावाला? अरे शिवा बोल ना. अरे राब राब राबलो शेतात, कर्ज काढून धनीत लग केलं, बायकोचं बाळंतपण केलं, म्हाताऱ्याची औषध केली, आन आन म्हणलं कांद्याची पट्टी आल्यावर सावकाराकडे कर्ज भरावं, पर पर पट्टी आली फक्त शंभर रुपये. शांत हो शिवा, शांत हो. अरे कसा शांत होऊ? सावकाराला काय देऊ, पोटाला काय खाऊ, बायकोचं बाळंतपण कसं करू? हे बघ शिवा, दत्त दत्ता, मला तुझ्या दुकानातलं इंजिन पाहिजे कापसावर फवारायला. चल बर. याचे घेऊन तू काय करणार आहेस हे मला समजतच नाही, पण असो, तुला पाहिजेच आहे तर चल मग.
अरे शिवा, काय करतो र? अरे शिवा, सचिवाला वैतागू ग, काय करू मी आता? धनी, अगं धनी. अण्णा, ताराबाईंनी घाबरू नका, शिवा मरणार नाही. थोड्या वेळ बेशुद्ध पडल पण मरणार नाही, कारण मी त्याला इंद्रिय म्हणून धोत्र्याच्या फुलाचा रस दिलाय. धनी उठा, असा अघोरी विचार करू नका. हो हो शिवा, असा टोकाचा विचार करून चालणार नाही. आज या कर्जापायी तू मरशील, पण उद्या तुझ्या बायका पोरांचं काय? धनी, असं उघड्यावर टाकू नका हो. अहो दत्ता भाऊजी, तुमच्यामुळंच माझ्या धनाचं प्राण वाचलं. अरे शिवा मर्दा, बहात्तर साली असाच मोठा दुष्काळ पडला होता, पर आम्ही भेलो नाही. जनावराचं अन्न आम्ही खाल्लं. अरे शिवा, एवढा आत्मविश्वास निर्माण कर की या इंद्रियांपेक्षा जहाल औषधी तुझ्या पण खरमणात पचलं पाहिजे. आम्ही दोघं मिळून कबाड कष्ट करू, मातीत सोनं पिकू, विकेल तेच पिकू, पण आत्महत्या करून इतरांच्या जीवीला घोर नाही हो लावणार. तेव्हा आम्हाला सरकारच्या सरकारच्या अनुदानाच्या भीतीची सुद्धा गरज नाही. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.